हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyle working vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची अशी नवीन सुरुवात झाली आणि आता आमची नाईट झालेली आहे. तर आम्ही कुठे जाणार आहोत त्याच्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू बघा.
हे जास्त का?
तर फॅमिली, गेलेला क्षण परत येत नाही म्हणून त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका. जसं की मी आणि राज नेहमी आनंदी असतो आणि हो, तुम्हा सर्वांना सुद्धा आनंदी राहायला सांगत असतो बरं का.
मम्मा पोचलो आता इथं.
कुठं पोहोचला तू?
इथं वॉटर बॅगवर.
वॉटर बॅग आहे.
हा,
राज दिवसभर रडायला होता इकडे जायचंय म्हणून, मग शेवटी आलो आम्ही इकडे वॉटर बॅगला.
इथं खेळायला पण भेटते.
खेळायला पण भेटतं, पण तू गुड बॉय आहे ना, आता अभ्यास करायचा असतं, खेळायचं नसतंय ना.
हम्म हा, छोट्या लेकराला
खेळायचं असते. तू छोटा आहे का मोठा आहे सांग बरं?
मोठा आहे.
मोठा आहे? हां, मग तू का बरं खेळायचं म्हणायलास?
ते ते
आज छोटा झालास का तू खेळण्यासाठी?
हा हम्म. मम्मा खूप हा बस झालं, काय करायचं?
उशीर झाले ना बाळा खूप, तरी पण यायचं होतं तुला. मग कशाला यायचं होतं? एवढा उशीर झाला, अंधार झालाय तरी पण ये वाटायला होतं खूप.
हा, आबा उशीर झालेला आपल्याला.
आपल्याला उशीर झाला ना खूप यायला.
हम्म
काय भेटलं तुम्हाला?
मलाही दिले.
तुम्हाला हे मला हे दिलं हातामध्ये लावायला. चला आलो होतो आपण इथं.
असं ह्याच्यात खाते चालू. पप्पा, मला काय लावले? मम्मा तिकडं आहे पाणी.
कुठे चालला राज?
इकडं.
म्हातारी आली तिकडं <laughs> भेटायला, म्हातारी आली तुला. हम्म
चला.
काय करतो? कुस्ती खेळतो असं त्याच्यासोबत? असं कुस्ती खेळतो? घाबरून पळून जाते तुला. हम्म
कोण आलं?
कुठे जावा बाय?
मला फिश असतात. हे
काय काय असते राजू ते?
हे केले
हां, कार, हम्म बट बटरफ्लाय
का गाडी बटरफ्लाय
कार आहे ते,
काकी.
कॅट आहे वाटतं.
हम्म
चुचू
ठीक आहे.
ए,
मम्मी मला पण करायचं.
तुम्हाला पण बसायचं त्याच्यामध्ये?
हा
मोठे झाल्यास मला बसवणार नाही राज तुम्ही क्या कारमध्ये?
हा खेळायचं.
हम्म कुठे चाललं? खेळायला चाललं तू? काय खेळायचं तुम्हाला? काय खेळायचं ते खेळायचं?
हम्म
कशात बसायचं तुला?
दुसरा बर्थडे.
ते कार खेळायची होती तुला?
हम्म
हे बघू आपण. हा नको ते, त्याच्यात बसायचंय.
असलं नको. असं गोल गोल फिरते.
इकडे बघा, स्माईल राज. कोणता कलर आहे?
माझा तर बघ
कोणता कलर आहे सांगा. हे दूध कलर आहे.
दूध आहे सगळे दूध.
व्हाईट कलरला ना राज दूध कलर बोलतो बरं का. म्हणजे हा व्हाईट आणि ब्लॅक आहे ना, तर दूध कलर म्हणायलाय.
उठतो का
काय राज हे?
गाडी खेळायची हे बस.
हे काय सांगा? बस आहे तुमची, गावाला घेऊन जाणार आहे.
हम्म हा
हं? छान आहे का?
मम्मा
उड्या मारायचं तर यात्रेमध्ये असते ना राज तसला.
हम्म मोठं असते.
तुम्हाला भीती तुम्हाला भीती वाटते ना त्याची?
हम्म
नको म्हणत असतो त्याच्यामध्ये बसायचं है ना, भीती वाटते.
हम्म
मग मला काय बांधलं हे असं?
मग मला बघ
तुम्हाला पण दोघाला पण बांधले आपलं असं आहे ना?
मला बातलं नाही हे लावलं.
तुम्हाला लावलं असं?
हम्म
ये
मला गेला लावलं.
हम्म तुम्हाला खेळायचं म्हणून लावलंय. बस झालं का हे खेळून?
हम्म
घोड्यावर बस ना राज. <laughs> इथे घोडा आहे, राजला बस म्हणलं किती घाबरून पळायला लागलाय बघा दुसरीकडे. फक्त बस असं म्हणलं मी त्याला. तर घोड्यावर बस ना, भीती वाटते?
गाडी जायची मोठ्या
थांब, तिथे मुलं बसले त्याच्यामध्ये दोन तीन, त्यांचं झाल्यानंतर बसू आपण. त्यांनी खेळायला गाडी घ्यायचं नंतर जाऊ.
मला मोठ हम्म
ते बसलेत ते दुसरे मुलं बसलेत ना अगोदर मध्ये, तुमच्याकडे नाही, मध्ये जाऊन येऊ अगोदर, मग नंतर जाऊ तिकडे.
माझ्याकडे नाही गाडी.
चला, पाणी आहे का? इथून चला साईडनं, चला पुढं. चला आता मध्ये जातो. इथे वेगवेगळे गेम आहेत, बघूयात कोणते गेम आहेत ते. खूप दिवस झाले आता मध्ये जाऊन आणि खूप सारं बंद पण पडले, अंधार पण झालेला आहे. तरी राजच्या हट्टा खातीर आम्ही आलो बाहेर. जातो आता इकडे.
काय ते काय फोटो दे.
अरे.
पण आवाज आवाज आला तर काही नाही.
काय होतंय? चालते.
तर आज मला काम पण होतं, ते सगळं काम झाल्यानंतर माझी मनस्थिती पण थोडीशी ठीक नव्हती, म्हणजेच माझा मूड पण थोडासा ठीक नव्हता आणि त्यासोबत राजचा पण ठीक नव्हता. तर रात्री संध्याकाळचे सात आठ वाजले, पण तेव्हाच राजला आणि मला जायचं होतं बाहेर, कारण मी जास्त काही राजची पण बोलत नव्हती, कारण मी सॅड असल्यामुळे थोडीशी गप्पच होती. तर त्याचाही मूड आणि माझाही मूड फ्रेश होईल त्यासाठी आम्ही अचानक निघालो बाहेर. तर बाहेर म्हणजे नेमकं कुठं आलो त्यासाठी हा व्हिडिओ कंटिन्यू करा.
असं करे राज.
तर राजला असं पाहून नेहमी मी पण आनंदी होतच असती. तर राज ना ते फिशला बोलवत होता, ये बाहेर माझ्यासोबत खेळायला ये बाहेर.
काय करायला?
तर बघा तो कसा खेळतो.
नाही जात खाली, बाजूला सरकतात.
मा, ह्याच्यानी पेस तुला खूप जातो फेस
बोला, कुठे घेऊन जातो बाहेर फिरायला?
फिरायला. हम्म.
रे काय नाही.
पाय हात नको बरं का मध्ये घातल्यास.
का बर?
माशी मर.
फिश मारतात ते.
हम्म म्हणजे ठेव पाय, काय कर.
अरे दुखत आलंय.
दुखत नाही, मध्ये घाल.
चालते.
टच करायला तर तुझ्या पायाला खालून थोडस मध्ये घालते बघ, काहीच नाही करत.
टच करते फक्त, येऊन टच करते.
अरे
पकडलं तर नाही तुझ्या पायाला.
काय काय नाही करत तू, फक्त खाली घे पाय, ते फक्त टच करते तुझ्या पायाला.
बघ तू मध्ये पाय टच करायलास, तुझ्याकडे यायले सगळे.
तर मी का करू?
काय काय करू नको, पाणी पाय आणून बस फक्त. हा बघ बघ किती भारी होते. खाली खाली घे.
नाही.
फिंगर टाकून का माझं एक मध्ये.
चप्पल खाली घे का?
तर बघा इथे किती सुंदर असं मल्टी कलरची लाइटिंग लावलेली होती. त्यामध्ये काचेचा मोठा बॉक्स होता आणि त्यामध्ये पाणी वगैरे सोडलेलं होतं. आतमध्ये इतके चतुर फिश होते ना, खूप चतुर फिश असे होते आणि ते पाहून मला आणि राजला खरंच खूप मज्जा आली, है ना राज?
हम्म.
इथे ना आतमध्ये पाय सोडून बसायचं होतं ना, आपल्या पायावरचे ते डेड स्किन आहे ना ते इथे फिश खातात असं त्यांनी बोललेलं होतं. पण फक्त टचही केलं तरी त्याची भीती वाटत होती, त्यामुळे मी काय ते केलं नाही आहे. पण तिथे एक लहान मुलगा होता, तो करत होता आणि त्याचं पाहून आम्ही इथे दोघंही एन्जॉय करत होतो खूप.
पिल्लू बघ इथं पायाला कसं पकडलं.
कसं वाटलं दानू? काय दानू, कसं वाटतंय?
का चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय का?
आता तर घातलं.
घाल दोन्ही पण पाय आता मध्ये, झालं झालं आता.
अरे कधी कधी चोलाल.
त्याला वाटत हा गुदी गुदी होत्या, काही होत नाही. तुझी घाण स्किन काढते त्याने.
घाण काढायला पायावरचं सगळं.
हा याने काम करायला लागलात मग.
आठ दिवस आंघोळ करायची गरजच नाही तुला.
ओके, त्याच्यामध्ये सांगतो.
तू पण घाल ना मध्ये.
नको बाबा, भीती वाटलाली.
का बघ कसं करायला ते. तू हात घाल मग.
हात खालावर चालते.
घाल. चावून जात.
एकतर मध्येच
अच्छा
पायावर येणार नाही. बरं यायचं नाही.
हे ना अगोदर किती भिलं होतं बघ दादा.
आता भीत नाही.
पाय मला घाल ना पुढे सर थोडी.
तू पुढे पुढे हो, खाली खाली हा, खाली मध्ये मध्ये घालास पाय पुढं.
मम्मी पायावर पडला.
पाय आता हलू नको बरं का.
हलवू नको आता, मासे मरतात.
का बर
फिश आहेत ना ते मरतात.
आता भिवून कोणी कोणी बाहेर काढल्यास फिश बाहेर पडतात ना?
तो
नाही
बरं का बरं नाही छान.
थांब थांब,
कोण डेअरिंग करायला तेव्हा तर तेवढे तर हिंमत केलंय.
मम्मी खाली बघ, पायाला चावलाले.
हम्म हम्म
चावणार ते बरोबर.
चावला ने जीभ लावला.
किसी करायले किती लाड करायले तसं जास्त.
आता एक मछली आजच. आता एक मिनिट.
ते कोणते फिश असतात
पफर फिश
माहिती नाही?
पाण्यात मिटला असते.
नाव नसतं काय असं काय?
आहे ना पण मला.
शार्क आहे का?
यामध्ये कलर कलरचे पण असतात.
शार्क तुझा पाय खाली.
मोठे होत ना.
तर संध्याकाळची वेळ होती आणि दोघांचाही मूड फ्रेश करायचा होता. मला पण खूप सारं सॅड वाटत होतं आणि खूप सारं टेन्शन पण आलं होतं. त्यासाठी रिलॅक्स हो तर लागेलच ना, कारण उद्याचा दिवस चांगला करायचा म्हटला तर आजच्या दिवसाला कुठेतरी स्टॉप करून उद्याच्या दिवसाची चांगली सुरुवात करायची म्हटलं तर आजचं संध्याकाळ तर चांगलीच करावी लागेल. तर मी आणि राज मस्त असा मूड फ्रेश करण्यासाठी लातूरच्या नाना नानी पार्क इथे गेलो. संध्याकाळच्या वेळी अचानकच बसलेले होतो. माझं काम तरी चालूच होतं, पण मध्येच मूड आला आणि उठून आम्ही न रेडी होता, मेकअप शेपक न करता आम्ही पटकन निघालो, कारण मेकअप काय महत्त्वाचा नव्हता. मनाचा फ्रेशनेस, मनाचा मूड इथे माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट होता. त्यासाठी मी काही रेडी पण झालेली नव्हती, लगेच निघालेली पर्स घेऊन. आणि मोबाईल तर मी घेतच असते नेहमी, माझ्या व्हिडिओ शूटसाठी लागतच असतो, कारण हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायचा असतो. त्यामुळे मोबाईल तर मी विसरणं काही शक्यच नाही आहे.
तर इथे काय झालेलं होतं माहिती आहे का, मध्येच मी एक एक दोन रील्स काढत होती तेव्हा राजला इकडे बाहेर आणून बसवलेलं, पण राजचं अचानकच मध्ये रडायला चालू झालं की मम्माला बाहेर बोलवा, तेव्हाच मी मध्ये बसतो. कारण ते गाडी स्टार्ट व्हायची ना तेव्हा राज बाहेर पाऊल टाकायचा आणि रडायला सुरुवात करायचा. त्याला तर त्याच्यामध्ये बसायचंच होतं, पण जेव्हा मी त्याच्याजवळ आली ना तेव्हा त्याला खूप सारी हिंमत आली आणि तो स्वतः नंतर हॅपीनेस झाला, म्हणजेच खूप हॅप्पी झाला आणि खूप जास्त छान असं एन्जॉय पण केलं त्याने.
हॅलो फ्रेंड, म्हणा हॅलो फ्रेंड, आम्ही चाललो गावाला.
मी नाही येत होती तेव्हा तो खूप घाबरत होता.
कुठे चालला? पुण्याला.
त्याच्याजवळ मी जेव्हा आली ना तेव्हा तो त्याचे डोळे साफ करून मस्त असं एन्जॉय केलं.
डोळे पुसायला आता इतक्या वेळ रडायला.
इकडे हात कर.
हा, मला गाडी पेस गाडी पेशी मिटल्यावर खूप भीती वाट लागली होती.
बोला. म्हणजे गाडीमध्ये बसायला खूप भीती वाटायली होती, तू जेव्हा आली तेव्हा मला छान वाटायला होतं असं राजला म्हणायचं आहे ना राज?
हम्म.
का बरं घाबरायला होता तू अगोदर?
तू तू म्हणते घेते मी फार होत.
म्हणून घाबरायला होता. मी तिथे रील्स काढत होती आणि राज घाबरायला होता, मम्मा आल्याशिवाय बसणार नाही असं म्हणायला होता है ना.
हा मम्मा, मला आज गाडी घ्यायची आहे.
बोला. असली गाडी घ्यायचं तुम्हाला मोठं झाल्यानंतर?
हा हा
त्यासाठी खूप छान असा अभ्यास करायचं, मोठं व्हायचं, ऑफिसला जायचं, मग ऑफिसला जायला गाडी घ्यायची, मग अभ्यास करणार ना गुड बॉय सारखा?
हम्म, हम्म, हम्म.
मॅडमने दिलेला सगळा अभ्यास करणार ना?
हो हो हो
मम्माचं ऐकणार ना? गुड बॉय ना तुम्ही?
हो.
तर राजला मोठी झाल्यानंतर ना गाडी घ्यायची बरं का, तुम्हा सर्वांनी पण लक्षात ठेवा. आणि कुठल्या कलरची गाडी घेतली पाहिजे सांगा राजनी.
मम्मा, मी या गाडीमध्ये बसलो होतो ते त्या गाडीतच करत घ्यायचे.
ओके, रेड कलरची कार घ्यायची का?
हम्म.
ठीक आहे, बाळाला माझ्या रेड कलरची कार खूप आवडते अगोदरपासून, त्यामुळे रेड कलरचीच कार घेणार आहे राज. मला पण बसवणार आहे ना मध्ये?
हो
पण दोघं बसायचं?
हो.
कुठे घेऊन जाशील मला?
फिरायला.
फिरायला घेऊन जाशील?
हो.
तर थोडासा वेळ राजसोबत बाहेर फिरल्यानंतर माझा मूड थोडासा फ्रेश झाला आणि मग त्यानंतर फिरून फिरून बघू शकतो तुम्ही किती अंधार झालेला. ऑलरेडी आम्हाला जायलाच खूप उशीर झालेला होता, पण जायचं का नाही त्याच्यावरून मूड फ्रेश करण्यासाठी आम्ही निघालो. तर असा होता आजचा ब्लॉग. तर येत्या वेळेस आम्ही पाणीपुरी वगैरे खाल्ली, जास्त काही खायची इच्छा होत नव्हती तरी एक प्लेट पाणीपुरी वगैरे घेतली. असा होता आजचा व्हिडिओ. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.